पहिल्यांदाच भेटतीये, पण सगळ्या तुम्ही माझ्या मैत्रिणीच आहात. आणि खरं तर दादा तुमचं खूप खूप आभार की मला तुमच्यामुळे सगळ्यांशी मैत्री करण्याची संधी या ठिकाणी मिळाली, त्यामुळे संपूर्ण मोदी कुटुंबाचा देखील आभार. आणि त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं की खरंच इथे प्रायव्हसी आहे, कारण माझी गाडी इथून अमर स्नॅक सेंटरच्या इथून पास झाली, दादांनी सांगितलं होतं आपला कार्यक्रम इथं, आणि मला काहीच गर्दी दिसेना. मी दादांना म्हटलं, पण दादा तुमचा कार्यक्रम नेमका कुठे आहे, काहीच गर्दी दिसेना. तर म्हटलं नाही ताई, 2 मजली हॉल आहे, वरती आहे, त्यामुळे निश्चितपणे आपण जरी आलो तरी कुणाला काही खबर लागणार नाही. <laughs> त्यामुळे तुम्ही कसं असतं ना, एक विचार असतो की किती जरी आपण म्हणजे आपल्या कुटुंबासोबत असलो तरी पण थोडासा वेळ एक मैत्रिणींसोबत असणं, त्यावेळी पुन्हा एकदा ते बालपणाचे दिवस येतात आणि पुन्हा जुन्या आठवणी किंवा नवीन काय असेल आपले सुखदुःखाचे प्रसंग असतील ते आपल्या एकमेकींशी संधी साधण्याची ती वेळ असते. आणि या ठिकाणी खरं तर खूप म्हणजे मला खरंच असं वाटतंय की तुम्ही मनमोकळेपणाने एकमेकींशी छान संपर्कही साधू शकता, बोलू शकता. आणि आपल्या भारतीय संस्कृतीत अनेक सण आहेत, पण प्रत्येक सणात आपण काय करत असतो बरं, विचार करा. पोळ्या, स्वयंपाक याच्यातच म्हणजे आपण गुंतलेलो असतो. प्रत्येक सण असला की महिला ही कामातच गुंतलेली असते. दिवाळी असला तर फराळ, गणपती गौरी असले की त्याची आरास, नैवेद्य, सगळं याच्याच तयारीत असतो.
महिला यायला लागली पाठीमागे, त्यांना रस्ता अशा अशा करतो पाठीमागच्या दरवाजात
पण हळदी कुंकू हा एकमात्र असा सण आहे की ज्याच्यात आपण सगळ्या जणी छान नटून थटून शृंगार करून एकमेकींशी छान गप्पा मारत असतो.
रस्त्यात खाली साईडला साईडला बस.
आपल्यातली असणारी जी नारी शक्ती आहे त्याचा सन्मान करत असतो. कारण आपल्या प्रत्येकामध्ये माता दुर्गेचं रूप आहे. आपण आपल्या कुटुंबासाठी जेव्हा स्वयंपाक करत असतो तेव्हा आपण अन्नपूर्णेचं रूप धारण करतो. जेव्हा आपण आपल्या मुलाचं संगोपन करत असतो तेव्हा माता संत मातेचं रूप धारण करून आपल्या लेकरांवरती प्रेम करत असतो. आणि जेव्हा कठीण प्रसंग आपल्या कुटुंबावर येतो तेव्हा दुर्गा मातेचं रूप देखील आपण धारण करत असतो. तर आपल्या सर्वांमध्ये असणाऱ्या या नारी शक्तीचा सन्मान म्हणजे हा हळदी कुंकूचा समारंभ. आणि तुमचं खरं तर खूप कौतुक की एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही इथे महिला सगळ्याजण या हळदी कुंकूच्या कार्यक्रमानिमित्त सगळ्या आलेल्या आहेत. या गावच्या सगळ्याच पदाधिकारी असतील, या गावच्या प्रथम नागरिक असतील, सगळ्या ग्रामपंचायत सदस्य असतील, प्रत्येकजण आपापल्या कुटुंबात एक मुख्य भूमिका आपण सगळेजण घेत असतो. एक अजून मी सल्ला आता डॉक्टर आहे म्हणून या निमित्ताने तुम्हाला देऊ इच्छिते की आता आपण इथे बसलोय, पण मला सांगा जर तळ मजलाच म्हणजे खालचा मजला जर सक्षम नसता तेवढा, ते पिलर सक्षम नसते, तर आपण इथे बसू शकलो असतो का? डगमगलं असतो. तसं आपल्या कुटुंबाचा पाया कोण आहे आपण विचार करायला पाहिजे. कोण आहे?
आपणच.
आपण सर्वजण आहात. आपल्या कुटुंबाचा पाया आपण सर्वजण आहात. विचार करा, एक दिवस आपण आजारी पडलो तर घराची परिस्थिती काय होईल? भांडी कोण धुणार, कपडे कोण कपड्यांचं कोण हे करणार, प्रत्येक गोष्ट, मुलांचा डबा कोण करणार. त्यामुळे कळत नकळतपणे आपण ह्या सगळ्या कौटुंबिक जबाबदाऱ्या पार पाडत असताना आपण आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतो. तर तुम्हाला या निमित्तानं मी हेही सांगेन, अमरदादा छान स्नॅक्स बनवतायत, त्यामुळे एखाद्या वेळी आजारी असेल तर त्यांच्याकडून स्नॅक्स मागून <laughs> अतुल दादा, नाहीतर असं होईल की नाही राहू दे, ते फ्रीजमध्ये काही शिळं आहे ना असू दे, मग तेच मी काढते आणि तेच खाते. तर तसं करू नका. त्यांचे छान सगळे काही जणींची मला इंटरॅक्शन करण्याची संधी मिळाली, त्यांनी सांगितलं अतिशय चविष्ट पदार्थ आपण बनवता. तर या निमित्ताने
मी 16 वर्ष नुसतं बाहेरचं खाल्लेलं आणि त्या निमित्तानं काय ते जिभेला ते उतरली टेस्ट, म्हणजे जे काय.
खरंच आज अमरदीप भाऊंनी जे सांगितलं, खूप चविष्ट पदार्थ मिळत आहेत. ते आम्ही पण बऱ्याच वेळेला इथून घेतो, छान असते. आणि मी तुम्हालाही सांगेन, कसं आहे, कधी कधी आपण कंटाळा करतो, आजारी असेल तर आपण बऱ्याच वेळेला असेल तसं खाऊन घेतो. ताईने आता सांगितलं त्यांच्या ह्याच्यात, पण तसं न करता आपण स्ट्रॉंग बनलं पाहिजे. मी म्हणणार नाही की बाहेरच प्रत्येक वेळेला खाऊन तुम्ही स्ट्रॉंग बना, तसं नाही.
कधी अगदी लहानपणापासूनचे आहेत, म्हणजे माझ्या मला वाटते 3 पिढीचे आहेत. माझे आई वडील सासू सासरे सगळ्यांचं कुटुंब आमचं एकत्र असल्यासारखंच आहे.
हो.
आणि जे काय आम्हाला घ्यायचं आहे ते आम्ही मोदींच्यातूनच घेत असतो. माझा मोठा मुलगा आणि हे मित्रच आहे, त्याच्यामुळं काय नाही, जे काय कुणाला काय पाहिजे असतील ते त्यांना अगोदर तुम्ही सांगा, ऑर्डर मागून घ्या. आणि त्यांना म्हणजे प्रत्येक वेळेला काय हरकत नाही मागून घ्यायला, प्रत्येक कार्यक्रमाला याला आम्ही तर त्यांच्याकडूनच आणत असतो काय पाहिजे
ही हळदी कुंकवाचं आहे ना
हळदी कुंकाला त्यांनी बोलवलं, सगळ्या तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं आला, त्यांच्याकडून मी तुमचं करते.
धन्यवाद.